नमस्कार मित्रांनो, हे कोणतं पंचगंगा आहे ना?
हो, पंचगंगा.
पंचगंगा सीड आहे. पातेगळीसाठी प्लेन फिक्स घेतलं होतं का?
नाही घेतलं.
प्लेन फिक्स घ्यायचं पातेगळीसाठी. हां, पातेगळ व्हायला हे पातळ कळायला लागलं.
नाही अजून लढायचं म्हणा.
पातेगळीसाठी प्लेन फिक्स. आणि आपल्याला बोंडाचं भरण पोषण होण्यासाठी आपल्याला फॉस्फरिक ॲसिड आणि सल्फ्युरिक ॲसिड घ्यायचं. प्रतिपंप 10 लिटरच्या पाण्यासाठी 30 ml.
त्याच्या खालच्या खालच्या सगळ्या फांट्या काटल्यात बरं राजू.
हां, कट केले आता.
हो, ते गळफांद्या टोटल काटल्या आता, नाहीतर लय गच होत होता भयानक.
ठीक, गळफांद्या. गज झाल्यावर मग माल लागत नाही ना, माल कमी होतो.
माल लागत नाही. पण ते साधा लावलाच नाही, दोन्हीकडे शिडीचाच लावला.
दोन्हीकडे शिरतात.
नोटाच नोटा.
हो. <laughs> नाही, साधा काय करायचं
<laughs> 28,000 का 32,000?
हा ती येते.
28 का 32? 33,000. 33,000 रुपये क्विंटलचं रजिस्ट्रेशन. छान.
बेजार यायला येत रे याच्यात.
नाही नाही, बेजार येत आहेत ना, बेजार आहे.
बेजार यायला.
मेहनत आहे, पैसा मेहनतीचा आहे, मेहनतीशिवाय काय खरं आहे.
कोणी कोणी
बघा, असं डेरेदार झाड पाहिजे. किती मस्त झाड आहे. कारण याला चौकून मोकळी हवा आहे ना.
चौकी कोण चौकी कोण.
आता त्याचे इकडे पण बघा, ज्याला ज्याला मोकळी हवा आहे ते झाड कसं डेरेदार दिसतं आणि त्याला माल कसा लागतो.
हो.
कारण झाड म्हणजे कापूस हे जे आहे ना, कापसाचं झाड असतं, रोप नसतं. हां, कारण कापूस चारी बाजूनं.
काही इगिन गिगिन आता काही साहेब
हां, इगिन वगैरे काही नाही सध्या, क्लिअर आहे.
नाही.
कापसाला जास्त थ्रिप्सच बी.
थ्रिप्सच घेऊ.
हो, थ्रिप्स पांढरी माशी.
थ्रिप्स, पांढरी माशी, पिट्या ढेकून, मावा, कोकडा, तुडतुडे आणि आळी. बस, बोंडाळी सगळ्यात महत्त्वाचं आहे बोंडाळीचं. प्लेन फिक्स घ्या, पातेकर पाहिजेत. हां, बघा हे.
हो, सतत ढगाळ वातावरण. आता फवारणी जवळपास 10 दिवस झालं फवारणी नाही केली.
हां, प्लेन फिक्स आणि त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक. इकडून जातात का नाही?
इथून जाते.
ते कशामुळे लावलं? डुकरामुळं.
हे सायाळी आले, डुकरं नाही, सायाळी आले आणि खायले दररोजच्या भोंड्या.
मस्त गेली जाळी तुम्ही, कंपाऊंड छान झालं.